दोन डिसेंबरला होणाऱ्या निवडणुका स्थगित होणार की तीन डिसेंबरला लागणारा निकाल स्थगित होणार आहे? खरं तर जिल्हा परिषदेच्या निवडणुका पुढे जातील असं बोललं जातं. नेमकं काय झालंय? न्यायालयानं राज्य निवडणूक आयोगावर ताशेरे काय ओढलेत? निकालानंतर नेमकं काय काय होऊ शकतं? खरंच महानगरपालिका किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका स्थगित होऊ शकतात काय? नेमकं काय चाललंय? कारण आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांची तयारी करून बसलेल्यांचा हिरमोड झालाय. कारण न्यायालयानं निवडणूक आयोगावर उडवलेले ताशेरे, दिलेल्या सूचना, आरक्षणाबाबत निर्माण झालेला गोंधळ यामुळे अनेक प्रश्न उपस्थित झालेत. नेमकं काय झालंय, काय होऊ शकतंय? चला या सगळ्याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तररित्या बोलूयात. नमस्कार, मी संजना, cut To Cut मध्ये आपलं स्वागत. नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुका जाहीर होण्याआधी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि इतर सर्व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका एकतीस जानेवारीपर्यंत संपवण्याचा राज्य निवडणूक आयोगाचा मानस होता. तशा बातम्या प्रसारित होत होत्या, संपवल्या जातील, सूचना देण्यात आल्यात, असं सगळं काही झालं. आणि मग यानंतर नगर परिषदा, नगरपंचायतीच्या निवडणुका झाल्यानंतर, पार पडल्यानंतर लवकरच स्थानिकच्या निवडणुकांची घोषणा केली जाईल किंवा त्या जाहीर होतील असं सांगितलं जात होतं. मात्र आता अचानकच लवकर निवडणुका जाहीर करू नका असा आदेश राज्य निवडणूक आयोगाला न्यायालयानं दिलाय. नेमकं काय झालंय तर बघा, सध्या अनेक स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये प्रशासक राज आहे. कारण गेल्या आठ वर्षापासून जिल्हा परिषदांसह अनेक संस्थांच्या निवडणुका रखडल्यात. म्हणजे शेवटच्या निवडणुका दोन हजार सतराला झाल्या होत्या, त्यांची मुदत संपून अनेक वर्ष झाली असं आपण म्हणू शकतो. आता डिसेंबरमध्ये दोनशे चौसष्ट नगर परिषदा आणि बेचाळीस नगरपंचायतींचा निव-, निवडणुका होणार आहेत आणि तीन तारखेला निकाल लागणार आहे. पण अजूनही एकोणतीस महापालिका, बत्तीस जिल्हा परिषदा आणि तीनशे छत्तीस पंचायत समितीच्या निवडणुका झालेल्या नाहीयेत. यावेळी मात्र स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकामध्ये सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचं उल्लंघन झाल्याचं निदर्शनास आल्यानं न्यायालयानं निवडणूक आयोगाला कठोर सुनावलंय. कारण अनेक ठिकाणी जाहीर केलेलं आरक्षण हे ठरवलेल्या अर्थात पन्नास टक्क्याच्या मर्यादेपेक्षा जास्त असल्याचा दावा करणारी एक याचिका न्यायालयात दाखल झाली आहे. पूर्वी पन्नास पेक्षा पन्नास टक्केपेक्षा जास्त झालेलं आरक्षण सुधारून कमी करण्याची तयारी राज्य निवडणूक आयोगाने केली होती. नगरपालिका, नगर परिषदेच्या निवडणुकामध्ये सुधारित आरक्षण लागू करण्यात आलं होतं, पण जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांमध्ये देखील हीच चूक झाल्याचं याचिकाकर्त्याचं म्हणणं आहे. सतरा नोव्हेंबरला यावर सुनावणी पार पडली आणि पुढील सुनावणी पंचवीस नोव्हेंबरला पार पडणार आहे. या या सुनावणीत न्यायालयानं स्पष्ट निर्देश दिलेत. ते काय दिलेत बघूयात. आरक्षणाची मर्यादा पन्नास टक्केपेक्षा जास्त होणार नाही याची खात्री निवडणूक आयोगानं करावी. बांठी आयोगानं दिलेला पूर्वीचा अहवाल आणि आत्ताचा जाहीर झालेला आरक्षण आराखडा दोन्हीची तुलना करून लवकरात लवकर सादर करावं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा रिपोर्ट येईपर्यंत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जाहीर करू नका असा आदेशही न्यायालयानं निवडणूक आयोगाला दिलाय. आता बघा, एकूण चौतीस जिल्हा परिषदांमध्ये दोन वीस अकरा जागांवर जाहीर झालेलं आरक्षण चोपन्न टक्के झालं असल्याचं दिसतंय. खुल्या वर्गासाठी नऊशे चौतीस जागा, अनुसूचित जातींसाठी दोनशे सेहेचाळीस जागा, अनुसूचित जमातींसाठी तीनशे जागा आणि ओबीसीसाठी पाचशे सव्वीस जागा आरक्षणाचा आराखडा जाहीर करण्यात आलाय. म्हणजे एकूण एक हजार सत्याहत्तर जागा आरक्षित ठरल्यात, जे प्रमाण ठरलेल्या पन्नास टक्क्याच्या मर्यादेपेक्षा जास्त आहे. आता गावनिहाय आणि जिल्हानिहाय आरक्षणाचा तपशील समोर येतोय. ओबीसी आरक्षणामुळे आरक्षणाची मर्यादा वाढल्याचा मुद्दा मुख्यत्वे आदिवासी बहुल स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये निर्माण झालाय. आता हे जे आरक्षण आहे ते पन्नास टक्क्याच्या वर कुठं कुठं झालंय, कुठल्या कुठल्या जिल्हा परिषदांमध्ये झालंय त्याच्यावर देखील नजर ठेवूयात. धक्कादायक गोष्ट म्हणजे नंदुरबारमध्ये हे आरक्षण शंभर टक्क्यांपर्यंत झाले, पालघरमध्ये त्र्याण्णव टक्के, अठ्याहत्तर टक्के गडचिरोलीमध्ये, तर एकाहत्तर नाशिक आणि त्र्याहत्तर टक्के धुळ्यामध्ये, अमरावती सहासष्ट टक्के, चंद्रपूरमध्ये त्रेसष्ट टक्के, यवतमाळमध्ये एकोणसाठ टक्के, अकोलात अठ्ठावन्न टक्के, नागपूरमध्ये सत्तावन्न टक्के, ठाणे गोंदिया या ठिकाणी सत्तावन्न टक्के, वाशिम नांदेड या ठिकाणी छप्पन्न टक्के, हिंगोली वर्धा जळगाव या तिन्ही ठिकाणी चोपन्न टक्क्यांचं मर्यादा ओलांडण्यात आली आहे. भंडाऱ्यामध्ये बावन्न टक्के, लातूरमध्ये बावन्न टक्के आणि बुलढाण्यात बावन्न टक्के. म्हणजे खरं तर पूर्वीपासून किंवा काही वर्षापूर्वीबद्दल किंवा आधीपासून सांगायचं झालं तर Maharashtra त गेल्या काही वर्षापासून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका, जिल्हा परिषदा, पंचायत समित्या, नगरपालिका, नगर परिषदा यांच्या निवडणुका सतत लांबत होत्या. कारण एकच, आरक्षणाचा गोंधळ. Maharashtra त ओबीसींचं प्रमाण सध्या लागू असलेल्या सत्तावीस टक्के आरक्षणापेक्षा अधिक असल्यानं हे आरक्षण वाढवून मिळावं अशी मागणी करण्यात आली होती. प्रभाग रचनेवरून देखील गोंधळ होता. अनेक वर्ष Maharashtra तील स्थानिक संस्थांमध्ये प्रशासक राज्य राहिल्यानं सर्वोच्च न्यायालयानं मग निकाल दिला यावर्षी की दोन हजार बावीसच्या आधी ज्या पद्धतीने निवडणुका घेतल्या जात होत्या त्याच पद्धतीनं ओबीसींच्या सत्तावीस टक्के आरक्षणासह निवडणूक घेण्याचे आदेश कोर्टानं दिले. कोर्टानं अगदी स्पष्ट शब्दात सांगितलं होतं की स्थानिक निवडणुकांमध्ये आरक्षणाचं प्रमाण पन्नास टक्केपेक्षा जास्त चालणार नाही. म्हणजे राज्य सरकार किंवा निवडणूक आयोग कितीही इच्छा दाखवत असेल तरी एकूण आरक्षणाची मर्यादा पन्नास टक्केच्या आतच राहिली पाहिजे असं आरक्षणानं सांगितलं होतं. पण जिथं आरक्षण चुकीचं दिलंय ते तात्काळ दुरुस्त करा, त्याशिवाय निवडणुका जाहीर करू नका असंही कोर्टानं सांगितलं होतं. त्यामुळे आयोगानं काय केलं तर आधी जुनं जे आरक्षण लागू होतं त्याच पद्धतीनं परत बाकी सगळ्या गोष्टी करायला सुरुवात केली. काही जागा कमी जास्त झाल्या, काही ठिकाणी नवं आरक्षण बसवायला लागलं आणि हा फेरबदल पूर्ण झाल्यानंतरच नगरपालिका आणि नगर परिषदेच्या निवडणुका जाहीर करण्यात आल्या. त्यामुळे बऱ्याच लोकांना वाटत होतं की निवडणुका कधी होणार, पण आरक्षणाचा घोळ सुटेपर्यंत काहीच करता येत नव्हतं. पण नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुका जाहीर झाल्या असल्या तरी आता एक नवीन प्रॉब्लेम उभा राहिलाय. कारण जे आरक्षण पन्नास टक्क्याच्या मर्यादेत असायला हवं तिथंच नगरपालिकांनी चव्वेचाळीस नगरपालिकांनी हा आरक्षण ओलांडल्याचं याचिकाकर्त्याचं म्हणणं आहे. तसेच अकरा नगरपंचायतीमध्ये देखील आरक्षणाची मर्यादा तुटल्याचं दाखवलं गेलंय. त्यामुळे आता असा प्रश्न निर्माण झालाय की या निवडणुकामध्ये म्हणजे नगरपालिका नगर परिषदांच्या निवडणुकामध्ये स्थगिती मिळू शकते का? जिल्हा परिषदेचा तर विषय आणखी गंभीर आहे. आधीच निवडणुका इतक्या उशीर थांबल्यात, त्यात वीस जिल्हा परिषदांनी आरक्षणाची मर्यादा ओलांडल्याचं समोर आले. त्यामुळे पंचवीस तारखेला निकाल न्यायालयात काय येईल त्यावरच या सगळ्या गोष्टी ठरणार आहेत. आता जिल्हा परिषदेच्या निवडणुका होणार की स्थगित होणार? आणि याच दरम्यान नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुका देखील जाहीर झाल्या. तुम्ही गणित समजून घ्या, अनेक ठिकाणी बिनविरोध निवडणुका झाल्यात, निकाल आलेत, नगरसेवक आणि नगराध्यक्ष तर अनेक ठिकाणी बिनविरोध निवडून आले, शंभरचा आकडा अनेक ठिकाणी पार झालाय. पण आता सव्वीस तारखेला जिल्हा चिन्हाची जी वाटप आहे ती होणार आहे, ती शेवटची तारीख आहे. आणि अशात कोर्टाचा निकाल काय लागतोय यावर अनेक गोष्टी अवलंबून असणार आहेत. आणि आता या सगळ्यात तेलंगणाचं उदाहरणही पुढे येते. तिथं गेल्या महिन्यात राज्य सरकारनं स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत ओबीसीसाठी बेचाळीस टक्के आरक्षण देण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे तिथलं आरक्षण थेट सदुसष्ट टक्क्यांवर गेलं आणि यावर कोर्टात याचिका दाखल झाल्यानंतर तिथल्या न्यायालयानं स्थानिक निवडणुका थेट स्थगित करून टाकल्यात. त्यामुळे Maharashtra तील जर आरक्षणाबाबत कोर्टानं आक्षेप घेतला तर जाहीर झालेल्या निवडणुकीच्या कार्यक्रमावरही गदा येऊ शकते अशी भीती व्यक्त केली जाते. उपमुख्यमंत्री अजित पवारांनीही या भीतीचा उल्लेख करताना सांगितले की जर आरक्षण चुकीचं आहे म्हणलं तर सगळ्याच निवडणुका रद्द होण्याची शक्यता नाकारता येत नाही. जिल्हा परिषदेच्या आगामी निवडणुका आणि आरक्षणाच्या प्रश्नावर या सगळ्या गोष्टी सध्या चर्चेचं कारण ठरतात. आता पंचवीस तारखेला जो निकाल येईल किंवा न्यायालय यावर काय बोलेल यावर सगळ्या गोष्टी अवलंबून असणार आहेत. पण या सगळ्या प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं, चूक कुणाची? या मर्यादा ओलांडल्या गेल्या आणि तरीही लक्ष नाहीये तर याला जबाबदार कोण? आणि मग येणाऱ्या निवडणुका ज्या नगरपालिका नगर परिषदा जाहीर झाल्यात त्याचं काय होईल? खरंच त्या पण निवडणुका स्थगित होतील का? किंवा मग फक्त निकाल थांबवला जाईल का? मग जिल्हा परिषदेच्या निवडणुका आता एकतीस जानेवारीपर्यंत होणारच नाहीत, हा जो सावळा गोंधळ सगळा करण्यात आला तो तोपर्यंत सॉल्व्ह होईल का? ते अनेक प्रश्न आहेत ज्यावर उत्तरं फक्त न्यायालयाचे निर्णय आल्यानंतर होणार आहे. पण याबद्दल तुमचं मत काय मला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका.